नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. हा गा गाव रसे भरले, पाणी पाठी पाय देत आले, ते गंगा काय म्हणीतले परते सर. ज्ञानेश्वरीतील अध्याय सोळा, ओवी क्रमांक पंचवीस. ज्ञानेश्वरीतल्या काही काही अध्यायांना ज्ञानदेवांनी जी प्रास्ताविकं लिहिलेली आहेत त्यातली काही अतिशय गाजलेली आहेत. अशा प्रास्ताविकात कुठं त्यांच्या वृत्तीतला लढीवाळपणा श्रोत्यांना आवाहन करताना व्यक्त होतो, तर आणखी कुठं तत्त्वज्ञानातली एखादी कल्पना रूपकाचा आश्रय करून ते आपल्यासमोर ठेवतात. एखाद्या ठिकाणी त्यांच्या विलक्षण आत्मविश्वासाचा आविष्कार होतो, तर एखाद्या प्रास्ताविकात ते स्वतःकडे नम्रपणाचा भाव घेतात. सोळाव्या अध्यायाचं प्रास्ताविक हे त्यातल्या गुरुस्तवनासाठी गाजलेलं आहे. त्याच्या आरंभीच्या सोळा सतरा ओव्यांचा भाग तत्त्वज्ञानातल्या सिद्धांतावर आधारलेला आहे. इथे ज्ञानदेवांनी गुरुवर चित्सूर्याचं भव्य रूपक केलं आहे. गुरुची कृपा झाली की सारं अज्ञान नष्ट होऊन शिष्याची जीवदशा कशी लोप पावते आणि तो सच्चिदानंद रूप आत्मतत्वाशी कसा एकरूप होऊन जातो याचं अतिशय सुंदर वर्णन त्यांनी केलं आहे. या साऱ्या रूपकाला अद्वैताची ठाम बैठक आहे. गुरु आणि आत्मतत्व यांचं अद्वैत कल्पून या प्रास्ताविकाची सुरुवात होते आणि अखेर ज्ञानदेव स्वतःही त्या अद्वैत भावात लीन होतात. असं अद्वैत जिथं सिद्धांत रूपाने आहे तिथं शब्दांच्या साहाय्यानं गुरूंचा महिमा वर्णन करण्याचा सारा प्रयत्न केवळ व्यर्थ ठरतो. कारण स्तुती करण्यास प्रारंभ केला की त्यामध्ये द्वैताचा प्रवेश झाल्याशिवाय राहत नाही आणि तो झाला की अद्वैत भावाला धक्का पोहोचतो. पण ज्ञानदेव म्हणतात की आपले गुरु अतिशय क्षमाशील आहेत, आपला हा दोष ते चालवून घेतील. एक उदाहरण घेऊन ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, गावाच्या निरनिराळ्या रस्त्यावरून असलेल्या गटारामधनं सारी घाण वाहून चाललेली असते. ही सारी गटारं एकत्र होतात आणि घाण पाण्याचा तो भला मोठा लोंढा कुणीतरी पायानं तुडवीत यावं तसा गंगेच्या प्रवाहात येऊन आदळत असतो. पण म्हणून ती गंगा त्या पाण्याला कधी बाजूला हो म्हणते का?
ओवीत उपस्थित केलेल्या प्रश्नातच त्याचं उत्तर येऊन गेलं आहे. ती परमपवित्र अशी गंगा ते सारं घाण पाणी आपल्यामध्ये सामावून घेते आणि ते शुद्ध करून पुढे चालू लागते. आपल्या गुरुस्तवनात शिरणारी द्वैतभावाची छाया आपले गुरु अशीच चालवून घेतील असा ज्ञानदेवांचा अभिप्राय आहे.